पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. इचलकरंजी शहरातील आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमध्ये सामूहिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी 531 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. आगामी अधिवेशनात या प्रकल्पासाठी आर्थिक तरतूद व्हावी अशी मागणी करणार असल्याची माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पामुळे पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सुटण्यास मदत होईल असंही त्यांनी सांगितलं.
इचलकरंजी परिसरातील वस्त्रोद्योग आणि अन्य उद्योगातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यामुळे नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनलाय. सुमारे 22 वर्षांपूर्वी 12 MLDचा CETP प्रकल्प सुरू करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत प्राथमिक प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात आला. मात्र उद्योगांची संख्या झपाट्यानं वाढत असून पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न सोडवणं जिकरीचं बनलंय. दरम्यान मुख्यमंत्र्यांचे सचिव विकास खारगे तसंच उद्योग, वस्त्रोद्योग, प्रदूषण विभागाचे सचिव, MIDCचे अधिकारी यांच्या बैठकीत सुरतमधील कंपनीकडून प्रकल्प अहवाल बनवून घेण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार इचलकरंजीत 15 MLDचा वाढीव आणि पार्वती लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत प्रत्येकी 5 MLDचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. 531 कोटीच्या या प्रकल्पासाठीचा 50% खर्च MIDCनं, 25% वस्त्रोद्योग आणि 25% प्रदूषण मंडळानं करायचा असून प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जागा उद्योजकांनी उपलब्ध करून द्यायची आहे. त्यासाठी इचलकरंजी महापालिकेनं सहकार्य करण्याचा निर्णय घेतला असून मुख्यमंत्र्यांनीही त्याला मान्यता दिली असल्याचं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं.
531 कोटी रुपयाच्या त्या प्रोजेक्टच्या खर्चामधला 50% वाटा हा MIDCनं उचलावा, 25% वाटा हा वस्त्रोद्योग विभागानं उचलावा आणि 25% वाटा हा प्रदूषण विभागानं उचलावा, अशा पद्धतीची चर्चा आणि त्याचे त्या बैठकीत निर्णय झाला. या ब्रेकअपला सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आणि त्याप्रमाणे त्या मिनिट्सप्रमाणे कार्यवाही करायच्या सूचना त्या त्या विभागाला गेल्या. येणाऱ्या अधिवेशनात या तिन्ही विभागाकडनं व्हावी यासंबंधीची पत्र मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिली. त्यांनी त्या तिन्ही विभागाला स्पष्टपणानं आदेश दिलेत की यासंबंधीची कार्यवाही करा म्हणून.
255 कोटी रुपयांच्या भुयारी गटार योजनेमध्ये आणखी काही भाग समाविष्ट करून 488 कोटींचा प्रकल्प बनवण्यात आलाय. तसंच नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपये रस्त्यासाठी मिळावेत यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. इचलकरंजी शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू व्हावेत यासाठी प्रयत्नशील आहे, पण महापालिका प्रशासन कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाही असं आवाडे यांनी जाहीरपणे सांगितलं. यावेळी राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, तानाजी हराळे, राजू बोंद्रे, संजय केंगार, नरसिंह पारिक, सतीश मुळीक, उर्मिला गायकवाड उपस्थित होते.